स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचंच, या विधेयकाबद्दलचे गैरसमज अर्थहीन असल्याची पंतप्रधानांची टीका. नवी मुंबईत चर्चवर दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुख्यमंत्री म्हणतात, चंद्रपुरातल्या पैनगंगा कोळसा खाणीमुळे शेतकऱ्यांना स्वस्त दरात वीज. नागपूर मेट्रोच्या मानचिन्हाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण, प्रत्यक्ष काम तीन महिन्यात सुरू होण्याचं नितीन गडकरी यांचं आश्वासन. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसतर्फे नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर. आणि जम्मू काश्मीरात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या सूरज मोहिते यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी पंतप्रधानांपर्यंत पोहोचवलेल्या प्रश्नांना उत्तरं देण्याबरोबरच पंतप्रधानांनी भूसंपादन विधेयकाबद्दलच्या शंका आणि गैरसमजही दूर केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपलं सरकार शेतकऱ्यांप्रती अधिकाधिक संवेदनशील होईल अशी ग्वाही देत पंतप्रधान मोदी यांनी शेतकऱ्यांचं जीवन सुखकर करण्याचा निर्धार व्यक्त केला. गेल्या वर्षीचा कमी पाऊस आणि यंदाचा अवकाळी पाऊस तसंच गारपीट अशा आपत्तींना तोंड देत शेती करणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. छोट्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अंदाज लावण्याचं काम सुरू आहे असंही ते म्हणाले. भूसंपादन विधेयकाबद्दल राजकीय हेतूनं अनेक भ्रम आणि गैरसमज पसरवले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केंद्रस्थानी ठेवला असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. एकशे वीस वर्षांपूर्वीचा भूसंपादन कायदा स्वातंत्र्यानंतरही साठ वर्ष अस्तित्वात होता. दोन हजार तेरामध्ये त्यावर घाईघाईनं सुधारणांचा प्रयत्न झाला, मात्र तो तोकडा होता. आम्ही त्यावेळीही शेतकऱ्यांच्या बाजूनं विचार केला होता असंही ते म्हणाले. सध्याच्या भूसंपादन विधेयकावर दफ्तर दिरंगाईपासून देशविरोधी असण्यापर्यंत पुष्कळ टीका झाली आहे. भूसंपादन करताना सुपीक शेतजमिनी अधिगृहीत करणं हा अगदी शेवटचा पर्याय असेल, नापीक जमिनी आधी घेतल्या जातील, तसंच गरजेपेक्षा जास्त जमीन हडप होणार नाही असं आश्वासनही त्यांनी दिलं.
रेल्वे, राष्ट्रीय महामार्ग अशा तेरा प्रकारच्या ज्या प्रकल्पांसाठी सर्वाधिक जमीन संपादन केली जाते त्यासाठीही शेतकऱ्यांना चार पट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असा प्रस्ताव असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच बाधित शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या मुलांच्या रोजगाराची काळजी घेण्यात येईल असंही ते म्हणाले. या कायद्यात आणखी त्रुटी असल्यास त्या आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही दुरुस्तीसाठी तयार आहोत अशी ग्वाही त्यांनी दिली. देशभरात मन की बात हा कार्यक्रम सगळीकडेच बहुसंख्य लोकांनी ऐकला. धुळे जिल्ह्यातले आर्वी गावातले शेतकरी बी टी सूर्यवंशी यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली.
अधिग्रहण विषयी जनतेला शेतकऱ्यांची समजूत काढली तर ती योग्य अशी समजूत याच्या निमित्ताने मन की बात याच्या निमित्ताने मांडलेली आहे. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या ज्या मनात ज्या संक कल्पना होत्या त्या दूर झालेल्या आहेत. तरी मन की बात हा कार्यक्रम उत्कृष्ट असा कार्यक्रम झालेला आहे.
महाराष्ट्रात कुठेही समाजकंटकांनी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. नवीन पनवेलला जोडणाऱ्या उड्डाण पुलाशेजारी असलेल्या सेंट जॉर्ज कॅथलिक चर्चवर काल मध्यरात्री अज्ञात समाजकंटकांनी दगडफेक केली. याबाबत पत्रकारांनी नागपूर इथं आज मुख्यमंत्र्यांना विचारणा केली असता मुख्यमंत्र्यांनी हे मत व्यक्त केलं.
फुटेजच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू केलेली आहे. हल्लेखोरांना निश्चितपणे आम्ही अटकाव करू आणि अशा प्रकारे कुठल्याही धार्मिक स्थळावर हल्ला करून जर या महाराष्ट्रामध्ये इथला जो जातीय सलोखा आहे, धार्मिक सलोखा आहे, तो खराब करण्याचा प्रयत्न कोणी करेल तर अशा प्रवृत्तींना आम्ही ठेचून काढू.
नवी मुंबईतल्या सेंट जॉर्ज कॅथलिक चर्चजवळ काल मध्यरात्री मोटरसायकलवर बसून तीन अज्ञात लोकांनी चर्चवर दगडफेक केली. या दगडफेकीत सेंट जॉर्ज यांच्या पुतळ्यापुढची काच फुटली आहे. या प्रकरणी खांदेश्वर पोलिसांनी तपास सुरू केला असून काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. मात्र या प्रकरणाचं सीसीटीव्ही फुटेज फारसं पोलिसांना सहकार्य करणारं नसल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. या घटनेसंबंधी प्रत्यक्षदर्शीही नसल्यानं आरोपीची ओळख पटण्याच्या दृष्टीनं पोलीस अद्याप तपास करत आहेत. चंद्रपुरातली पैनगंगा खुली कोळसा खाण ही शेतकऱ्यांना स्वस्त वीज मिळावी याकरता फार उपयुक्त ठरणार आहे. ही खाण सुरू झाल्यावर स्थानिकांना रोजगार तर उपलब्ध होईलच, शिवाय भूमी अधिग्रहण कायद्यानुसार शेतकऱ्यांना सव्वाशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज चंद्रपुरात सांगितलं. पैनगंगा कोळसा खाण भूमिपूजनाच्या वेळी ते बोलत होते. नागपूर जिल्ह्यातल्या मकरधोकडा आणि भानेगाव इथल्या कोळसा खाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राष्ट्राला यावेळी अर्पण करण्यात आल्या. उद्योगांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं या म्हणण्यात अर्थ नाही, उलट उद्योगांमुळे गावांचा विकास होतो आणि स्थानिकांना रोजगारही उपलब्ध होतो असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं.
देशभरातल्या रस्त्यांवर एलईडी लाईट लावण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. नागपूर इथं आज डब्ल्यू सी एलच्या पैनगंगा या खुल्या खाणकामाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. या कार्यक्रमात पियुष गोयल बोलत होते. एलईडी लाईटचा वापर केल्यानं जवळपास पन्नास टक्के वीज बचत होणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. तसंच येत्या तीन वर्षात घरगुती आणि कार्यालयातील बल्ब बदलण्यात येणार असून यामुळे दहा हजार मेगावॅट विजेची बचत होणार आहे. तसंच साडेबारा ते पंधरा हजार करोड रुपये प्रतिवर्ष वाचणार असल्याचं गोयल यांनी यावेळी सांगितलं. या संपूर्ण प्रकल्पासाठी केंद्र सरकार मदत करणार असल्याचं ते म्हणाले. कौशल्य विकासासाठी नवीन परियोजनेची घोषणाही यावेळी करण्यात आली. या योजनेअंतर्गत दोन हजार युवक युवतींना प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं गोयल यांनी म्हटलं आहे. नागपूर मेट्रो रेल ही प्रत्येक नागपूरकराला खऱ्या अर्थानं माझी मेट्रो वाटेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं व्यक्त केला. नागपूर मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनच्या माझी मेट्रो या मानचिन्हाचं आणि संकेतस्थळाचं लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मेट्रोसाठी जमीन संपादन करताना नागपूरकरांनी वाद उपस्थित न करता माझी मेट्रो ही संकल्पना स्वीकारून देशात एक नवा पायंडा पाडल्याबद्दल समाधान व्यक्त करत यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय नेत्यांचं अभिनंदन केलं. मेट्रोच्या कामाला तीन महिन्यात सुरुवात होत असून प्रकल्पाच्या प्रगतीबद्दलची माहिती संकेतस्थळावर उपलब्ध होईल अशी ग्वाही यावेळी नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणात दिली. येत्या अकरा एप्रिलला वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणूक होत असून ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे इथून निवडणूक लढवणार असल्याचं काँग्रेसच्या प्रसिद्धीपत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातली पोटनिवडणूक काँग्रेस लढवणार नाही असंही या पत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेऊन आपल्याला सहकार्य करण्याची विनंती त्यांना केली होती. शिवसेना आमदार बाळा सावंत यांच्या निधनामुळे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक घ्यावी लागत आहे. राणे ही निवडणूक लढवणार असल्यानं ती आता फारच चुरशीची ठरणार आहे. शिवसेनेतर्फे बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत निवडणूक लढवणार आहेत. गेल्या वर्षी राज्य विधानसभा निवडणुकीत राणे यांना कुडाळ मतदारसंघात शिवसेनेच्या प्राबल्यामुळे पराभव पत्करावा लागला होता. वांद्रे पूर्वमधल्या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतरच इथून निवडणूक लढवण्याचा निर्णय राणे यांनी घेतल्याचं राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. दरम्यान या पोटनिवडणुकीत वांद्रे पूर्व मतदारसंघातल्या शिवसेना उमेदवार तृप्ती सावंत आणि तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुमन पाटील यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं पाठिंबा जाहीर केल्याचं पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे.
वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे नारायण राणे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पाठिंबा देणार असल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पक्षबांधणीकरता गोंदियाच्या आमगाव तालुक्यात कार्यकर्त्यांचा मेळावा आज आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात तटकरे बोलत होते. यावेळी गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि माजी अर्थमंत्री महादेव शिवणकर यांचे पुत्र विजय शिवणकर यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीत नारायण राणे जर अपक्ष उभे राहिले तर आपला पक्ष त्यांना पाठिंबा देईल असं शिवसंग्राम पक्षाचे नेते आमदार विनायक मेटे यांनी स्पष्ट केलं आहे. आज पंढरपुरात आयोजित करण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यात भाजपा शिवसेनेच्या सरकारमध्ये कुठेही एकोपा दिसत नाही, त्यांच्यात वैचारिक गोंधळ आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत असताना त्यांच्यातही मतभेद होते, पण त्यांनी ते चव्हाट्यावर आणले नाहीत असं सांगून विद्यमान राज्य सरकारनं जनतेच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात. राज्य विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यापूर्वी अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती मदत जाहीर केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. संसद भवनाच्या परिसरात आज दुपारी आग लागली. अग्निशमन दलाच्या दहा गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीत कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. या आगीची राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी गंभीर दखल घेत भविष्यात अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी या प्रकरणाची तातडीनं सखोल चौकशी करण्यात यावी असं म्हटलं आहे. जागतिक जलदिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र जलस्रोत नियामक प्राधिकरण आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत नुकतंच वॉटर मॅटर्स या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांडपाण्याचा पुनर्वापर, पाणी बचत, पाणी टंचाई अशा विविध विषयांवर चर्चा झाली. परभणीत जलमित्र संघटनेच्या वतीनं जनजागृतीपर चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी व्यंकटेश्वरलू यांनी आज सकाळी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. यावेळी उपस्थितांनी जलबचतीची शपथ घेतली. राष्ट्रीय सौर दिनदर्शिकेप्रमाणे वर्षाचा आज पहिला दिवस. बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न साली भारत सरकारनं ही कालगणना अधिकृतपणे स्वीकारली. मात्र आजच्या घडीला या संदर्भात या कालगणनेसंदर्भात कोणालाच माहिती नसल्याचं जाणवतं. ही कालगणना सूर्याच्या पृथ्वीभोवती फिरणाऱ्या मार्गावर अवलंबून असते. या कालगणनेचा निकष काय आणि इतरांपेक्षा ती वेगळी कशी या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी राष्ट्रीय दिनदर्शिका प्रचार मंचाचे कोषाध्यक्ष अभय मराठे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार मराठे साहेब, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आणि वर्षाचा आजचा पहिला दिवस दिवस असल्यामुळे त्यानिमित्त शुभेच्छा.
नमस्कार. वर्षाचा पहिला दिवस. हो, शुभ.
पहिला प्रश्न माझा असा आहे की काल सुरू झालेलं वर्ष जे आपण गुढीपाडवा या सणाने साजरं केलं आणि आज आपण म्हणतोय त्याप्रमाणे सौर कालगणनेप्रमाणे नवीन वर्ष सुरू होत आहे, या दोन्ही कालगणनांमध्ये फरक काय नेमका?
हो, मी आधी आपल्या देशातील एकशे पंचवीस कोटी बांधवांना राष्ट्रीय दिनदर्शिकेप्रमाणे सुरू होणाऱ्या वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि फरक सांगतो.
हां,
यातला फरक असा आहे, ते चांद्रमासाप्रमाणे त्याला चैत्र शुद्ध प्रतिपदा असं संबोधलं जातं आणि आजची जी एक चैत्र आहे याला शुद्ध कृष्ण असं काहीही न लिहिता एक चैत्र आणि सलग तीस दिवस अशीच संकल्पना आहे.
हां हां
जशी ग्रेगोरियन महिन्याला तीस दिवस एकतीस दिवस असतात, तसे भारतीय राष्ट्रीय कालगणनेलाही तीस दिवस एकतीस दिवस असंच आहे.
मग दरवर्षी ही अशीच मागे पुढे सुरू होतात का?
नाही, ही दरवर्षी जसं चांद्रमास कधी एप्रिलमध्ये कधी मार्चमध्ये येतो त्याप्रमाणे या दिनदर्शिकेचा दिवस बदलत नाही. हा कायम बावीस मार्च, फक्त तीन वर्षांनी लीप इयरला तो एकवीस मार्चला सुरू होतो. एवढा एकच बदल सोडला तर कधीच ती बदल होत नाही.
हां, म्हणजे याही कालगणनेमध्ये लीप इयर ही संकल्पना आहे. आपण त्याच्याबद्दल थोडंसं नंतर बोलूया. पण बावीस मार्चला हे वर्ष सुरू होण्यामागे काय कारण आहे?
बावीस मार्च हा समान रात्र समान दिवस, वसंत संपात असं याला खगोलशास्त्रात म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्या वर्षाची सुरुवात होते. वसंतात ऋतुचक्राची सुरुवात होते असं म्हणतात, म्हणून ऋतुचक्राच्या आधारावर ती सुरुवात आहे.
भारतामध्ये अशा अजून काही सौर कालगणना आहेत का?
नाही, भारतात सौर कालगणना नाही, चांद्रमासाच्या कालगणना आहेत, पण त्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या दिवशी सुरू होतात, त्यांच्या त्यांच्या तिथल्या स्थानिक याच्याप्रमाणे त्या सुरू होतात. एकंदर तीस प्रकारच्या कालगणना आहेत.
काल सुरू झालेली जी शालिवाहन शक होती त्याचा संख्यांक आणि आज सुरू झालेल्या कालगणनेचा संख्यांक एकच आहे आणि तो कसा असतो किंवा कसा ठरवला जातो?
तो पाडव्यापासून येतो. शालिवाहन शक जास्त व्यवहारात असल्यामुळे सरकारनी तो शक पुढे कंटिन्यू धरला असावा, त्यामुळे तो हा एक येतो.
आजही एकोणीसशे सदतीसची सुरुवात झाली आहे.
एकोणीसशे सदतीसची आज सुरुवात झाली आणि धार्मिक एकोणीसशे सदतीसची काल सुरुवात झाली.
हां, ही कालगणना जी आहे ही भारतानं फार पूर्वी स्वीकारली आहे, तर ती ही कालगणना स्वीकारण्यामागे सरकारचं धोरण काय असावं असं वाटतं?
कारण आपण जी वापरतोय ती कालगणना खगोलशास्त्रावर आधारित नाही, त्याच्यात काही चुका आहेत असं जे काही आपल्या पहिल्या मंत्रिमंडळातल्या म्हणजे पहिल्या लोकप्रतिनिधीनं वाटलं त्याप्रमाणे त्यांनी एक समिती नेमली आणि त्या समितीच्या माध्यमातून मेघनाथ शहांना अध्यक्ष करून, ते खासदार होते, खगोल अभ्यासक होते, शास्त्रज्ञ होते, त्यांनी ही कालगणना सुचवली.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामागे बराच अभ्यास आहे त्यांचा.
हम्म. सौर कालगणनात जर का म्हटलं तर जानेवारीपासून सुरू होते, तीही थोडंसं सोलर किंवा सूर्याच्याच भ्रमणावर अवलंबून असते. तर ती कालगणना आणि आपण भारतीय सौर कालगणना याच्यामध्ये कुठले मुद्दे आहेत, चांगला वाईट, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे त्या त्याच्यातले काही अडचणीचे मुद्दे कोणते आहेत?
त्याच्यात मुख्य चार गोष्टी आहेत सौर कालगणनेमध्ये.
हम्म.
त्या अशा की वसंत संपातला वर्षाची सुरुवात, सगळ्या दक्षिणायन प्रारंभाला आषाढ महिन्याची सुरुवात म्हणजे बावीस जून,
हम्म.
नंतर पुन्हा जो समान रात्र समान दिवस येतो तो म्हणजे तेवीस सप्टेंबर, त्या दिवशी आपला एक अश्विन असतो.
हम्म. हम्म. हां.
आणि जो सगळ्यात छोटा दिवस मोठी रात्र असा दिवस येतो बावीस डिसेंबर, तो म्हणजे आपला एक पौष असतो.
हम्म. हम्म.
हे जर आपण इंग्रजी तारखेप्रमाणे शाळेत शिकतो ते बावीस बावीस तेवीस बावीस असे दिवस आहेत.
हम्म.
पण हे सगळे जर राष्ट्रीय कालगणनेप्रमाणे बघायचं झालं तर एक चैत्र, एक आषाढ, एक अश्विन, एक पौष असे आहेत. त्यामुळे ती काहीतरी चार भ्रमणकक्षेचे जे निसर्गनिर्मित भाग आहे त्याच्यावरही आधारलेली आहे, म्हणून ही स्वीकारली
याच्यामध्ये उल्लेख करताना आपण मगासपासून एक दोन तीन असं म्हणतोय. याच्यामध्ये जसं चांद्र कालगणनेमध्ये पंधरवडा असतो आणि प्रतिपदा दोनदा किंवा द्वितीया दोनदा असं होतं, तसं ह्याच्यात घडतं का?
नाही होत. कारण हे सूर्याला कधी लोप नाही, वृद्धी नाही.
हम्म.
चंद्राचं तसं आहे की लोप होतो म्हणजे अमावस्याही येते किंवा एखादी तिथी लोपही पावते, याच्यात तसं होत नाही.
हम्म. त्यामुळे सलग एक ते तीस अशा तारखा गणल्या जातात.
हो, इंग्रजी तारखेप्रमाणेच.
हम्म, हम्म. जसंच ह्याच्यामध्ये जसं चांद्र कालगणनेमध्ये अधिक महिना किंवा क्षयलोप आता तुम्ही म्हणलात, अशी काही संकल्पना ह्याच्यात आहे का आणि लागते का? त्याच दृष्टीने मला तो लीप इयर मगाची संकल्पना होती ती तुम्ही सांगा असं वाटतं.
नाही नाही, फक्त लीप इयर हीच संकल्पना आहे, अधिक महिना वगैरे नाही, ती चांद्रमासात आहे.
हम्म. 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 आणि जसं ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये लागतं तसंच तो एक दिवस
एक दिवस म्हणजे चैत्र एकतीशी होतो, एक चैत्र एकवीस मार्चला सुरू होतो आणि चैत्र एकतीशी झाला की पुढचे सगळे दिवस ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे समान अंतर ठेवून चालतात.
चैत्रामध्ये तो एक हम्म. हम्म.
इंग्रजी ग्रेगोरियन कॅलेंडर आणि आपलं राष्ट्रीय कॅलेंडर समान अंतर ठेवून चालतात.
हम्म. आपली जी भारतीय संस्कृती आहे ही सगळी सण सण आणि ह्याच्यावर आधारित आहे आणि हे सगळे सण काही तिथी आणि तारखांनुसार येतात, तर याच्यामध्ये या दोन कालगणनांचा मेळ कसा घातलाय असं वाटतं किंवा घालता येऊ शकेल?
आपल्या भारत राष्ट्रीय कालगणनेप्रमाणे फक्त इंग्रजी तारखेला पर्याय दिलेला आहे.
हम्म,
आपले धार्मिक सण वगैरे जे काही सगळे आहेत ते त्या त्या प्रांतात जशा कालगणना आहेत त्याप्रमाणेच करायचे.
हम्म.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर वर्ष प्रतिपदा एकवीस मार्च न म्हणता तीस फाल्गुन म्हणायचं आहे. पुढच्या खेपेला ती एखादा एप्रिलमध्ये येणार आहे, दहा एप्रिल, त्यावेळी ती एकवीस चैत्र असं म्हणावं लागेल.
हम्म.
इथेच फक्त बदल आहे, बाकी काहीच नाही. बाकी ज्याचे त्याचे सण त्या त्या याच्याप्रमाणे होतील,
म्हणजे सण चांद्र कालगणनेप्रमाणे होत राहतील, त्याची जी आपण इंग्रजी तारीख सांगतो त्याच्याऐवजी ती सौर तारीख सांगावी राष्ट्रीय कालगणनेप्रमाणे, असा एक साधारण धोरण असावं असं सरकारचं धोरण आहे.
होत राहतील. ती सौर तारीख सांगावी आपल्या देशाची असल्यामुळे. हो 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 हो.
थोडासा असा प्रश्न पडतो की कितीही जरी आपण म्हटलं की आपण या सौर कालगणनेप्रमाणे उल्लेख करूया, उदाहरणार्थ चैत्र नऊ या तारखेला काहीतरी काम आहे असं सांगायचं असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावर जिथे ही ग्रेगोरियन काल कालगणनाच स्वीकारली गेली आहे त्यांना हा मेळ घालणं किंवा त्यांनाही आपली संकल्पना पोहोचवणं हे कसं शक्य आहे की त्यात?
काय आहे या दोन्ही दिनदर्शिका समान अंतर ठेवून चालत असल्यामुळे त्या सूत्रबद्ध होऊ शकतात आणि त्या सूत्रबद्ध सूत्रही तयार केलेलं आहे आणि कॉम्प्युटरलाही बरीच त्या प्रकारची सोय सुरू आज झालेली आहे. इन हेकल म्हणून एक आहे, असे बरीच कन्व्हर्शन टेबल्स आहेत की ज्या माध्यमातून तुम्हाला ताबडतोब एका सेकंदाच्या आत कुठल्याही कालगणनेची तारीख समजू शकते.
उदाहरण घ्यायचं झालं तर आजची सौर तारीख ही इंग्रजी तारखेमध्ये कशी रूपांतरित करता येईल?
आजची सौर तारीख ही इंग्रजी तारखेत रूपांतरित करायची असेल तर एक चैत्र अधिक एकवीस बरोबर बावीस मार्च असं येईल.
अशा पद्धतीने करणं सहज शक्य आहे, फक्त
करणं सोपं आहे आणि ते कायम अंतर तसं राहणार आहे. लीप इयरला फक्त तिथे वीस अधिक एक असं होईल.
असा सामान्यांनी जर काही प्रचलित आणायची असं ठरवलं तर काय त्याच्यामध्ये करायला लागेल किंवा काय त्यांच्यापर्यंत माहिती आपल्याला देता येऊ शकेल?
हां, आता मी दहा वर्ष प्रचार करतोय, अनेक लोकांच्या गाठी भेटी घेतल्या, भेटलो, बोललो. एक निश्चित आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दरवर्षी सर्क्युलर काढते आणि आपल्याला प्रवृत्त करते, मास्टर सर्क्युलरमध्ये दरवर्षी आहे. परंतु त्याचं जितक्या प्रमाणात बँकांमध्ये सुद्धा ट्रेनिंगमध्ये त्या गोष्टीवर भर देऊन ते शिकवलं जायला हवं तेवढं जात नाही. बँकेच्या ट्रेनिंग कोर्समध्ये या विषयाचा जेवढा असायला हवा तेवढा अभ्यास करून घेतला जात नाही. पण त्यामुळे ही दिनदर्शिका माहीत नसल्यामुळे अनेक वेळा चेक परत येतात. मग असं झाल्यावर जो सामान्य माणूस आज ही दिनदर्शिका वापरायला प्रवृत्त झालाय तो त्याचे व्यवहार अडू नयेत म्हणून पुन्हा इंग्रजी तारीख वापरायला लागतो. अर्थात यासाठी आम्ही एक आमच्या संस्थेतर्फे असं करतो की त्याला तो त्रास देत नाही, आम्हीच जाऊन बँकांना भेटतो आणि त्याला जे काही नुकसान झालंय ते मिळवून आणून देण्याचा प्रयत्न करतो.
शासनाने इतक्या जुन्या काळी किंवा सत्तावन्न साली ती स्वीकारून सुद्धा आज प्रचलित नसेल तर काय व्हायला पाहिजे की ज्या योगे पुढच्या काळामध्ये त्याचा जास्त प्रचार होऊ शकेल?
हे जे चार महत्त्वाचे दिवस मी सांगितले, जे पृथ्वीच्या भ्रमणकक्षेचे चार भाग आहेत, समान रात्र, समान दिवस असे दोन, सगळ्यात मोठा दिवस, सगळ्यात छोटी रात्र, हे दिवस एक मोठ्या प्रमाणात साजरे व्हायला पाहिजेत. शासनाच्या कॅलेंडरवर राष्ट्रीय दिनदर्शिका, हे बघा आम्ही इथे उदाहरण म्हणून दाखवतोय, याच्यात जशी आम्ही राष्ट्रीय तारीख मोठी, ग्रेगोरियन तारीख लहान आणि आपली धार्मिक तिथी घेतली, असं कॉम्बिनेशन असायला हवं. आज सगळीकडे शासनाच्या प्रत्येक शासनाच्या दिनदर्शिकेमध्ये राष्ट्रीय तारीख अतिशय लहान अक्षरात असते की खिळ्याला लावलेल्या कॅलेंडरची तारीख आपल्याला आपली राष्ट्रीय तारीख कळणार नाही, फक्त इंग्रजी तारीख कळेल असं. तर याच्यात बदल व्हायला हवा.
जे शाळा खात्याला जे सर्क्युलर काढलं गेलं आहे, जन्माचे दाखले राष्ट्रीय कॅलेंडरप्रमाणे नमूद करण्यात यावे, त्याची कडकपणे अंमलबजावणी केली जावी.
हं, हं. हं, हं.
नंतर दरवर्षी अनेक पंथांची, अनेक धर्मांची वर्ष सुरू होताना राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री हे शुभेच्छा देतात, पण माझ्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीत ऐकण्यात असं आलं नाही की राष्ट्रीय दिनदर्शिकेप्रमाणे ही जी ज्या राष्ट्रांनी स्वीकारलेली दिनदर्शिका आहे तिच्यासाठी कधीच शुभेच्छा कोणाकडूनही दिल्या गेल्या नाही.
एकूणच सर्व स्तरावर, शासकीय स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर झाला तरच वापर झाला तर याच्यामध्ये वाढेल आपण असं म्हणूया.
उदासीनता आहे, उदासीनता आहे. प्रत्येक ठिकाणी याची सक्ती करायला हवी की चेकवर सुद्धा या तारखा लिहिल्यावर ते पास व्हायला पाहिजेत, याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
त्याच कालगणनेप्रमाणे तारीख लिहावी.
जसं आम्हाला बॅलन्स कमी आहे म्हणून चेक परत गेला तर दंड आहे, तसं राष्ट्रीय तारखेचा चेक परत गेला तर त्याबद्दल बँकांनाही दंड व्हायला पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने ट्रेनिंगमध्ये येत आहे की नाही येत आहे.
असे आजपासून सुरू झालेले नववर्ष खरोखरी या कालगणनेला समृद्धी देणारं किंवा वापर होणारं ठरू अशी आपण शुभेच्छा व्यक्त करूया. आपण इथे आलात आणि माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आपणही मला ही संधी दिलीत, एकशे पंचवीस कोटी जनतेला शुभेच्छा देण्याची संधी दिलीत, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आता उर्वरित बातम्या. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी भूमी अधिग्रहण कायद्याला विरोध करत याबाबत आपण राष्ट्रपतींना हस्तक्षेप करण्याबाबत विनंती करणार असल्याचं आज नांदेड इथं सांगितलं. महाराष्ट्रात हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या असून राज्य सरकार असंवेदनशील असून केवळ पाहू करूची भूमिका घेत असल्याची टीकाही त्यांनी केली. औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकांबाबत बोलताना या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा पर्याय खुला असल्याचे संकेतही चव्हाण यांनी यावेळी दिले. जळगाव जिल्ह्यातल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्ह्यातील दुर्गम भाग असलेल्या वाडे, तांडे आणि डोंगरी भागापर्यंत पोहोचून स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करण्याचे निर्देश मदत आणि पुनर्वसन मंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ खडसे यांनी दिले आहेत. जळगाव इथं आज आयोजित स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करणाऱ्या उपक्रमाचं खडसे यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. स्वाईन फ्लूबाबत जनजागृती करण्यासाठी जिल्हा प्रशासन विविध उपाययोजना करत असल्याचं सांगत जिल्ह्यात आतापर्यंत सहाशे चौऱ्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली असून जळगाव, जामनेर, मुक्ताईनगर आणि चोपडा इथं स्वाईन फ्लूसाठी उपचार केंद्र कार्यान्वित करण्यात आली असल्याची माहिती खडसे यांनी यावेळी दिली. ज्या ठिकाणी स्वाईन फ्लूची औषधं उपलब्ध नसतील तिथं स्थानिक स्तरावरून औषधं खरेदीचे निर्देशही दिले असल्याचं खडसे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी खडसे यांच्या हस्ते स्वाईन फ्लूबाबतच्या जनजागृतीपर भित्तीपत्रकाचंही प्रकाशन करण्यात आलं. जम्मू काश्मीरातल्या कठुआ इथल्या दहशतवाद्यांनी केलेल्या आत्मघाती हल्ल्यात शहीद झालेले जवान सूरज मोहिते यांच्यावर आज त्यांच्या मूळ गावी सिद्धनाथवाडी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आमदार मकरंद पाटील, जिल्हाधिकारी अश्विन मुदगल तसंच जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील वाई इथले सूरज मोहिते हे सीआरपीएफ एकशे एकवीस बटालियनच्या ई कंपनीचे जवान होते.
आज सकाळी अकरा वाजता शहीद जवान सूरज मोहिते यांचं पार्थिव वाई इथं आणण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण शहर बंद ठेवून नागरिकांनी अंतिम दर्शन घेतलं. कॅलिफोर्निया इथं सुरू असलेल्या इंडियन वेल्स खुल्या टेनिस स्पर्धेत काल सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीचं विजेतेपद खेचून आणलं. काल रात्री उशिरा संपलेल्या या सामन्यात या जोडीनं एकेटरिना माकारोवा आणि एलिना वेस्निना या रशियन जोडीचा सहा तीन सहा चार असा सरळ सेटमध्ये पराभव केला. सानियानं आतापर्यंतच्या कारकिर्दीत विजेतेपदावर नाव कोरण्याची ही चोवीसावी वेळ आहे, तर या वर्षात तिनं दुहेरीत मिळवलेला हा दुसरा विजय आहे. हवामान. गेल्या छत्तीस तासात कोकणच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ, तर विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ, तर मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल आणि किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस आणि किमान तेवीस, नागपूर एकोणचाळीस आणि अठरा, पुणे अडतीस आणि एकोणीस, औरंगाबाद सदतीस आणि बावीस, नाशिक अडतीस आणि एकोणीस, कोल्हापूर सदतीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि तेवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल तापमान अडतीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचंच, या विधेयकाबद्दलचे गैरसमज अर्थहीन असल्याची पंतप्रधानांची टीका. नवी मुंबईत चर्चवर दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुख्यमंत्री म्हणतात, चंद्रपुरातल्या पैनगंगा कोळसा खाणीमुळे शेतकऱ्यांना स्वस्त दरात वीज मिळेल. नागपूर मेट्रोच्या मानचिन्हाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण, प्रत्यक्ष काम तीन महिन्यात सुरू होण्याचं नितीन गडकरी यांचं आश्वासन. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसतर्फे नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर. आणि जम्मू काश्मीरात दहशतवाद्यांच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या सूरज मोहिते यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.